आज आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने, विविध सामाजिक संघटनेच्या वतीने, आमचे रामभाऊ शिंदे असतील त्यांच्या संघटनेच्या वतीने, हबीब पठाण, आमचे राजेश्वर भाटे, मानसिंग पवार, आम्ही सर्वजण आमच्या सर्वांच्या वतीने आज या ठिकाणी आम्ही बहुजन विकास अभियानच्या वतीने पुण्यामध्ये जी घटना झाली, गर्भवती महिलेचा जो बळी घेण्यात आला दीनानाथ रुग्णालयामध्ये, त्या घटनेचा या ठिकाणी निषेध करावा म्हणून आम्ही या ठिकाणी जमलो आहोत. आमची मागणी आहे, पुणे या ठिकाणी दहा लाख रुपये नाहीत म्हणून, अनामत रक्कम भरली नाही म्हणून ईश्वरी भिसे नावाच्या महिलेचा बळी या डॉक्टरनी घेतला आहे. आणि अशी घटना महाराष्ट्रामध्ये घडू नये. सर्वसामान्य लोकांकडे पैसे नसते त्यांना त्या दवाखान्यात ॲडमिट करण्यात यावं. आज महाराष्ट्रामध्ये जवळपास चारशे तीस धर्मादाय रुग्णालय आहेत, मात्र धर्मादाय रुग्णालयामध्ये गोरगरिबाच्या ठिकाणी पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, गोरगरिबाला दवाखान्यात ॲडमिट केलं जात नाही. म्हणून शासनाने सी एम कार्यालयाशी दवाखाने जोडण्यात यावी. सर्व दवाखाने चारशे तीस ते चारशे तीस दवाखाने सी एम कार्यालय जोडण्यात यावी, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. कारण सर्वसामान्य लोकांना पैसा नाही आहेत, पाच पाच लाख रुपये कुठे घालणार लोक, कुठे घालणार आहेत? आणि हे रुग्णालय लोकांची आज सर्वसामान्य लोकांची पिळवणूक करतायत. म्हणून अशा डॉक्टरवर, दीनानाथ मंगेशकर डॉक्टरवर तात्काळ सर्वस्व मृत्यूवरचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही बहुजन विकास अभियानची मागणी आहे. रुग्णालय खाटी खाणे बनवून आहेत, रुग्णालयात कापाचे कापायचे केंद्र म्हणून आहेत, नागरिकांचा बळी घेणारे केंद्र म्हणून आहेत, ही बहुजन विकास अभियानची रास्त मागणी आहे. आम्ही डॉक्टरांच्या बाजूने आज आंदोलन केलं आहे आणि डॉक्टरांच्या विरोधात देखील आम्ही आंदोलन करत आहोत. हे दाखवण्यासाठी बहुजन विकास अभियानचं आंदोलन आहे. सर्वसामान्यांना न्याय मिळत नाही, पैसे घेतलेले दवाखान्यात रुग्णाला प्रवेश मिळत नाही. काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? माझी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आदरणीय देवेंद्र फडणवीस विनंती आहे की महाराष्ट्रातील सर्वसामान्य लोकांना, सर्वसामान्य लोकांना किमान पाच लाखापर्यंत त्यांना ही सुविधा मिळाली पाहिजे, त्यांना सर्व काही मिळालं पाहिजे. कोणतीही अट, पैसे भरण्याची अट ही रद्द करण्यात यावी, ही रास्त माझी भूमिका पाहिजे. जोपर्यंत हे न्याय मिळणार नाही, सर्वसामान्य न्याय मिळणार नाही, ईश्वरी सारखे माणसं बळी जाणार नाहीत, तोपर्यंत बहुजन विकास अभियानचं सातत्यानं आंदोलन महाराष्ट्रामध्ये चालू राहणार आहे. सांगू इच्छितो. जय हिंद.